One two three. काय रूल माहिती आहे ना?
हो.
हा, पाचशेच्या नोटेला हात लावायचा नाही आणि दोनच पेन हलले पाहिजेत.
नाही.
आता एक ऑलरेडी तू पेन हलवलेला आहेस. हा, स्ट्रक्चर तसंच आलं पाहिजे. हं, गेलं. नोट बाहेर कुठं आली त्या स्ट्रक्चर मधनं? तशीच आहे ना तू आता, होतं तसं ठेव. झाला तुझा चान्स गेला. स्ट्रक्चर होतं तसं लावा. पुढे कोण नाही, या लवकर चला.
तसंच लावू म्हणजे?
हा, स्ट्रक्चर लावून ठेव जसं होतं तसं, जसं होतं तसं.
सर, एकदा वापस सांगा काय बोलला.
सर, नाही समजत आहे काय. समजलंच नाही ते पण.
एकदा सांगा.
ते स्ट्रक्चर आहे ना जे,
हा.
हा.
त्या स्ट्रक्चर मधनं ती पाचशेची नोट बाहेर आली पाहिजे.
सर, म्हणजे ते
सेम स्ट्रक्चर बाजूला बनतं कुठंतरी, सेम स्ट्रक्चर बनतं. हे दाखवलंय ना तसं.
सर सर मी जाऊ सर, प्लीज.
मी जाते.
ठीक आहे ना, तुम्ही जावा आधी, हिला करून.
ओ, तुम्ही नाही येते, दोघी पण नाही येते.
नाही, थांब जरा. तसं तर खूप हे आहे.
एक दोन नाही, स्ट्रक्चर नाही ना बनलं आहे तसं.
सेम स्ट्रक्चर बनलं पाहिजे.
हा हा, सेम स्ट्रक्चर, सेम स्ट्रक्चर बनतं, डिक्टो बनतं सेम स्ट्रक्चर.
डिटो डिटो.
मी तुम्हाला करून दाखवणार, सेम स्ट्रक्चर करून दाखवणार मी तुम्हाला.
म्हणजे असं
चुकलं.
पाचशेची
चला चला
पेन पण असं.
नोट नाही आला पाहिजे
सर,
चला चला.
ना.
ऐका ना एकदा, पेन पण
हा
जा तेजस.
असं.
नाही नाही, दोनच पेन उचलून ठेवा, काही करा, पण दोनच चान्स आहेत तुम्हाला कुठले करायसाठी तिथे. जावा पुढे, पुढे कोण आहे? जावा मॅडम, जाणार होतं ना मॅडम?
नको.
जावा
नाही सर, हे लोक जाऊ देत ना आधी.
जावा ना, काय आलंय?
सर, एकदा हे सांगा एकदा.
नाही, मला जरा विचार करू दे.
विचार नाही मॅडम, विचार करायचा ते कोण नाहीये.
सेम.
तेजस, उठ लवकर.
जा, उभा राहा तेजस, उभा राहा, जा.
सर, एकदा सांगा वापस.
परत सांगतो. हम्म ते जे स्ट्रक्चर दिसतंय ते आहे तसं स्ट्रक्चर बनतं बाजूला, त्यातनं ती पाचशेची नोट बाजूला येते.
हा.
कशी येते ते तुम्हाला डोकं लावायचं आहे आता.
सेम.
म्हणजे पेन काढायचेच का?
दोन पेन काढायचे, कुठले पण दोन पेन काढा आणि आहे तसं स्ट्रक्चर बनवा बाजूला. पाचशेच्या नोटला हात नाही लावायचा, जो जिंकेल त्याला पाचशेची नोट आहे.
पाचशेची नोट बाहेर दिसली पाहिजे.
हा, पाचशेची नोट बाहेर दिसली पाहिजे.
हम्म.
बाळा एवढा वेळ नाही आपल्याकडे, एवढा विचार करायचा नाही. एक, हा, दोन, गेलं. स्ट्रक्चर नाही बनलं तसं, गेला चान्स. चला हो साईडला. पहिले परत होतं तसं स्ट्रक्चर कर आधी, ते होतं तसं स्ट्रक्चर कर आधी. मॅडम जावा, चला मॅडम जावा पटकन, चला.
मी करते. सेम टू सेम कसं बनणार?
सेम टू सेम बनतं स्ट्रक्चर, मी तुम्हाला करून दाखवणार.
मॅडम, नोटच काढून टाका.
ए हिरो, प्रॉम्प्ट नाही करायचा. एक दोन, स्ट्रक्चर उलट झालं तुमचं मॅडम, गेला चान्स तुमचा.
सर, पाचशे बाहेर आले ना.
नाही ना, पण स्ट्रक्चर आहे तसं झालं पाहिजे ना मॅडम. मॅडम जाओ, सुषमा मॅडम जावा लवकर, चला.
मॅम, माझं तसं
आता म्हणत होतं ना मी जाते जाते म्हणून, जावा. थांबा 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 थांबा.
गेले, पाचशे रुपये पण गेले.
कळालं तुला?
एक एक चान्स, प्रत्येकाला एक चान्स. नंतर सांगायचं नाही, प्रॉम्प्ट करायचं नाही. माझं लक्ष आहे तुमच्याकडे दोघींकडे पण.
सर, कसं होणार पर ते?
मी करून दाखवतो ना तुम्हाला.
समजलं.
पटकन पटकन पटापट मॅडम, फास्ट,
हाँ, दीक्षा को पाँच सौ रुपये झोल हो गया पिकनिक का.
पटकन.
सर, थांबा ना, चुकीचं झालं ते.
चुकीचं झालंच ऑलरेडी मॅडम ते, कारण जे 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 या मॅडमने केलेलं तेच तुम्ही केले.
नाही झालं.
सर परत एकदा.
नाही, हा बर
नाही.
नाही नाही, चान्स भेटलाय.
नाही मॅडम,
परत हे असं ठेवू शकते ना मी?
नाही, नको मला.
परत ठेवलं की संपला तुमचा चान्स, गेला चान्स गेला ना.
सर नाही परत.
एकच चान्स आहे ना मॅडम, एकच चान्स आहे आपल्याकडे.
पण अजून एकच पेन
अरे परत ठेवते ना मी.
परत ठेवा, साईडला वा, दुसऱ्याला करू द्या. सेकंड चान्स दुसऱ्या वेळेला देणार मी, आता नाही. ते चुकलंय मॅडम ऑलरेडी कोड तुमचं.
नाही रे, पण पैसे बाहेर नाहीत काढायचे.
पैसे बाहेर काढायचे नाहीयेत, उचलायचे, पैसे उचलायचे नाहीत.
सर गेलो मी.
हा चला वा साईडला, चला पुढं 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 पटकन चला. कोण आहे
जा ना, दीक्षा जाते ना.
नाही, दिव्या. आधी.
आज?
अच्छा मग आज ते दिव्या जा.
किरण हो गया.
जा दिव्या.
लवकर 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 लवकर.
दिव्या लवकर. पाचशे रुपये. थांबा, आधी पहिलं होतं तसं.
ए हा हा पहिलं होतं तसं कर आधी. हा पहिलं होतं तसं कर आधी.
हा तेच करते.
हा ओके चला.
कर आता.
दोन पेन उचलायचे कुठले पण दोन. हम्म हम्म पाचशे परत त्यातच आले. हुशार. चला
उलट.
हुशार. चला चल दीक्षा जा, उठ
जा दीक्षा.
नको.
जा ग, पाचशे रुपये भेटते, जा ना.
नको.
जा तू, जा.
जा.
हा जा जा लवकर लवकर लवकर, टाइम चाललाय, लवकर
तू जा.
पता है क्या?
नको नाही ट्राय कर.
ट्राई करके पता चला.
लवकर लवकर लवकर.
नोट निकाल लो बस.
नोट नहीं निकालना है, नोटेला हात लावायचं नाहीये. हाँ ऐसे ही स्ट्रक्चर था, सही है. हाँ ओके, अभी क्या पता चला आपको? सेम स्ट्रक्चर बनाना है, पाँच सौ का नोट बाहर निकलना चाहिए.
अरे पण कैसे बनेगा?
सेम स्ट्रक्चर बनाना है.
हा.
कैसे बनेगा? और एक पेन लोगे तो अभी
कैसे बनेगा तो एक पैर बाहर नहीं.
सर कसं होणार ते?
होणार ना, मी दाखवतो तुम्हाला.
सरने कोणती काढली?
अरे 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 एक्स्ट्रा पेन नाही घ्यायचा. एक्स्ट्रा पेन घेतला, किती हुशार आहे मग ही.
सर पाचशे रुपये चार्ज लावूया आता.
येईल तुला आता सेकंड चान्स आहे, लक्षात ठेवा आता. हा ठीक आहे, चल ये. हा ये.
अरे तुला माहिती पडलं
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, थांबा थांबा मॅडम. ते
नाही ते
ए, ते मध्ये आहे.
पॉइंट पॉइंट ते मध्ये आहे, ते मध्ये आहे, ते मध्ये आहे.
पॉइंट मध्ये. हा कर आता.
हा हम्म
मग तो पेन राहिला.
हम्म शाबाश. हा दोनच पेन हलवायचे होते.
हा झालं आता काय
आता <laughs> चुकलं ना.
सर तीन पेन बोलला असतं झाला असता.
सर झालं आता तुम्ही करून दाखवा जावा.
पाचशे रुपये तुम्ही ठेवा आता, माझे आहेत ते, तुमचे ठेवा,
ते काय ठेवले पण असंच कधी असं नव्हतं ठरलेलं सर.
तुमचे ठेवा पाचशे रुपये.
बघा सर आम्हाला पण नाही भेटले, मग तुम्हालाच भेटणार पाचशे रुपये
ठीक
सर, ते
आता ते.
ठीक आहे चला
कळालं नाही काय मेन करायचं त्याच्यात.
दाखवतो मी तुम्हाला. हे बघा आता हे काय सांगितलेलं मी आहे तसं स्ट्रक्चर बनवायचं, ही पाचशेची नोट बाहेर आली पाहिजे, बरोबर आहे?
हा हा चालू करा सर.
परत बघा.
थांबा सर.
हा तू करणार बघा.
थांबा.
हा ये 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 ये.
पाचशेच्या नोटीला हात पण नाही लावायचा.
नाही लावायचा, पाचशेच्या नोटीला हात नाही लावायचा.
दीक्षा जर आता नाही केलंस ना.
इकडचा पेन बिन घेऊ नका तुम्ही, लय हुशार आहे. इकडचा पेन घेणार.
यार ये काढतो नाही यार.
एवढा वेळ नाही आपल्याकडे, एवढा वेळ नाही आपल्याकडे.
एक मिनिट सर.
हा हा पाचशेची नोट बाहेर आली का?
अहो सर, पण बाहेर कशी येऊ शकते?
मी दाखवत होतो ना, थांब ना, मी दाखवत होतो ना, थांब ना दोन मिनिटं, ये इकडे.
स्ट्रक्चर थोडी बनणार वापिस तसं.
असं कसं ते खालून.
परत बघा, परत बघा, हे बघा, स्ट्रक्चर आहे तसंच आहे,
थांब ती.
हा, तसंच आहे.
आहे तसंच आहे ना. फक्त काय करायचं, पाचशेची नोट यातनं बाहेर आली पाहिजे, बरोबर आहे. हे बघा, हा पहिला पेन उचलला मी, हे बघा इथं ठेवला.
हा.
ओके, हा दुसरा पेन उचलला, इथं ठेवला. स्ट्रक्चर आहे तसं आहे, पाचशेची नोट बाहेर आली स्ट्रक्चर मधनं.
ओ my God.
Wow. आता.
लाड नाही.